धर्मावर आधारित राजकारणामध्ये तरुणाला उद्ध्वस्त केलं जातं. जातीवर आधारित राजकारणामध्ये तरुणांना उद्ध्वस्त केलं जातं. तरुणांना भुलतापांना बळी पाडून त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं जातं. सतरंजा टाकण्यात किती जणांचे आयुष्य जातात, त्याच्यामध्ये फक्त वापरून घेतलं जातं. आजच्या तरुणांचा किंवा तरुणींचा फक्त वापरच होत असेल तर त्यांचं करिअर कशात आहे? ज्यांना राजकारणात करिअर करायचंय, ज्यांना समाजकारणात करिअर करायचंय, ज्यांना नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आपल्या आयुष्याची फार मोठी उंची गा गाठायची, आज त्यांना तशा संधी इथल्या राज्यकर्त्यांनी किंवा विरोधकांनी सुद्धा, सरकार आलटून पलटून असतं, त्याच्यामुळं एकाचाला कुणाला दोष देण्यात अर्थ नाही. आज आम्ही तरुण म्हणून जर अपयशी असू, कारण आम्हाला नेतृत्वाची संधी मिळत नाही, मग आमचा रस्ता चुकलाय का? मग आमचा मार्ग भरकटलाय का? आम्हाला जे नेतृत्व मिळालंय ते नेतृत्व आम्हाला संधीच द्यायला तयार नाही का? आज आमच्याकडं विचार आहेत, आचार सुद्धा चांगले आहेत, मग आमचा प्रचार प्रसार चुकीच्या पद्धतीनं होतोय का? आणि सगळ्यात महत्वाचं, तरुण म्हणून किंवा एक मतदार म्हणून किंवा एक बिगारी कार्यकर्ता म्हणून फक्त आम्हाला काय हलता देखावा म्हणून फक्त भुलतापांना बळीच पाडायचंय का? या सगळ्या विषयावर लक्षात दिलं पाहिजे, या सगळ्या विषयावर चर्चा केली पाहिजे. कारण कॅरम खेळत असताना सुद्धा जितका तुम्ही टिगर जास्त दाबाल, जितका टायगर तुमचा जास्त दाबल्यानंतर फुल स्पीडनं पुढे जातो, तेवढाच समोरच्या क्वीनवर किंवा काळ्या किंवा पांढऱ्या गस्टवर तो जाऊन आदळला पाहिजे. कारण जर तो सोडताना समोरच्यावर जर आदळला नाही, परिणाम शून्य. याचा अर्थ लक्षात ठेवा, तुम्ही चमत्कार केल्याशिवाय तुम्हाला कुणीही नमस्कार करणार नाही. या मुद्द्यावर चर्चा कोणच करत नाही. मित्रांनो, या चर्चा महत्वाच्या आहेत, काही चर्चा आपण केल्याच पाहिजेत आणि या कार्यकर्ता ह्या महत्वाच्या ज्वलंत विषयावर मला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. तुम्ही आम्ही धर्माचे, जातीचे, विचारांचे, पातीचे याच्यापेक्षा भारतीय म्हणून एकत्र येऊया. या देशात भारतीय राज्यघटना तुमच्या माझ्यासाठी, परंतु आम्हीच हक्क अधिकारासाठी वंचित आहोत. मग तुम्ही आम्ही कधी एकत्र येणार आहे? जर तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करायचं असेल, तुमची ताकद महत्वाची आहे आणि ती ताकद आपल्याला निर्माण करायची, आपण विचारांची त्या ठिकाणी जोडणी करूया. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. हा विषय असाच आहे.
विषय वाटतो तेवढा सोपा नाही. आज कुठल्याही जातीचा तरुण असू द्या, आमच्या मराठा समाजाचा तरुण असू द्या, धनगर समाजाचा तरुण असू द्या, माळी समाजाचा तरुण असू द्या, तरुण हा ओपन मधला असू द्या, कॅटेगरी मधला असू द्या, एस सी मधला असू द्या, ओबीसी मधला असू द्या किंवा एस टी मधला असू द्या, आज भारतीय म्हणून हे जे काही दोन चार पाच प्रवर्ग आहेत त्यातीलच व्यक्ती जो जातीच्या, धर्माच्या आणि प्रशासकीय प्रवर्गाच्या चौकटीमध्ये जो विखरलाय त्याला माणूस म्हणून किंमत आहे की नाही, देतं की नाही कोणी, किंवा माणूस म्हणून किंमत मिळणार आहे की नाही याचा सुद्धा संदर्भ शोधावा लागेल. मित्रांनो, मी विचार करत होतो आणि विचार करताना एक गोष्ट लक्षात आली. आज आमच्या तरुणांची काय परिस्थिती आहे? महाराष्ट्रात तरुणांना रोजगार मिळत आहेत, महाराष्ट्रात तरुणांना नेतृत्व करण्याची संधी मिळते, महाराष्ट्रामध्ये तरुणांना सामाजिक राजकीय गोष्टीमध्ये काहीतरी करावं असं काही इच्छा कुणाच्या मनात दिसते का? सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रातल्या तरुणांना संधी द्यायला सरकार किती टक्के यश मिळवतं किंवा यशस्वी आहे आणि किती टक्के अपयश मिळवतं किंवा अपयशी सरकार म्हणून ज्यांची नोंद आहे ती ही सगळी लोक कार्यकर्त्यांचा फक्त वापर करतात का फक्त कार्यकर्त्यांना मार्ग दाखवून थांबतात, हे फार महत्वाचं आहे. मी बऱ्याच नेत्यांचे किंवा महापुरुषांचे पुस्तक वाचत असतो, त्यांचा सगळ्यांचा एक धागा फार कधीतरी कॉमन असतो, तो म्हणजे आमचा कार्यकर्ता जर विचारशील असेल, चिकित्सक असेल आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची त्याची हिंमत असेल, ताकद असेल किंवा तो करू शकतो, ही जर जिद्द चिकाटीच, तो कुणीही असू द्या, तुमचा भाऊ असू द्या किंवा तुमचा नेता पक्षातला विभागातला कुठलाही माणूस असू द्या किंवा मी किंवा माझे कुणीही असू द्या, तुम्हाला जर स्वतःला मोठं व्हायचं असेल तर स्वतःची रेष मोठी ओढावी लागेल. तुम्हाला कोणी मोठं केल्यानं तुम्ही चिरकाल मोठं ठरू शकणार नाही, तर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड जगू शकता. मी मागाशी सांगितलं की वेगळ्या वेगळ्या जातीच्या तरुण सुद्धा एकत्र मिळून काहीतरी स्टार्टअप चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. आमच्याकडे आहे का ती कर्जाची प्रक्रिया आहे का? आम्ही कधी विचार केलाय का की मला या या माध्यमातून कर्ज मिळालंय, मग मी या या व्यक्तीला बोललं पाहिजे आणि या सगळ्या लोकांना बोलत असताना मला माझा मार्ग सुद्धा काढायचा आहे, संवाद ठेवायचा आहे, आम्हाला चर्चा करावी लागेल. आज परिस्थिती अशी आहे, चर्चाच करायला कुणी मान्य नाही, म्हणजे चर्चा करायला कुणी तयार नाही. समजा जरी चर्चा केली तरी वादातीत होते, मूळ मुद्द्याला धरून असते. आणि सगळ्यात महत्वाचं, एखाद्याने निष्ठा ठेवली सुद्धा, निष्ठा कुठल्या नेत्यांवर ठेवायची? नेतेच विभागलेले आहेत, नेत्यांनीच गटगट केलेले आहेत, वेगळ्या वेगळ्या गटांमध्ये जे काही विभागलेले नेते आहेत ते नेते तुम्हाला शुद्ध पद्धतीने फसवतात. कारण जो काही डेटा गोळा करायचा आहे किंवा जो काही मार्ग तयार करायचा आहे तो कुठंतरी जमा होतो आणि मग जमा होणाऱ्या ठिकाणीच आपण ऍक्शन मोड घेऊ. या पद्धतीचं जे सामाजिक राजकारण आहे, या पद्धतीचं जे प्रचार प्रसार आहे, कदाचित तो समजून घेतला पाहिजे. मला एवढंच म्हणायचंय, कार्यकर्त्यांनी स्वतःच्या न्याय हक्कासाठी, हितासाठी आता बाहेर आलं पाहिजे. तुम्ही चांगले उद्योजक होऊ शकता, तुम्ही चांगलं हॉटेल टाकू शकता, तुम्ही चांगले कारागीर असाल तर काम मिळू शकतं, तुम्ही एखादं चांगलं दुकान चालवत असाल, व्यापारी संस्था संघटना चालवत असाल, काहीही करा, पण तुम्ही तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि तुम्ही जास्तीत जास्त चांगल्यात चांगलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. कितीही माणूस लांब असू द्या, तुमच्याकडं येतोच. मी परवा मुंबईला गेलो होतो आणि मुंबईमध्ये माझं काम आटोपल्यानंतर अधिवेशनाचा दिवस दिवस होता, अर्थसत्राचा विषय होता आणि सगळे नेते बोलले. मंत्रालयाच्या आसपास असल्यामुळे मीही तिथं होतो. ज्यावेळेस निघालो त्यावेळेस आमची जी दोघं तिघ जण होते तेवढीच आम्ही होतो, पण त्याच्या अगोदर कोणतरी येणार होता म्हणून जमलेली ती शेकडो होती. मी सहज म्हणलं, विचार केला की आमची लोक एवढी विकली गेलीत किंवा एवढं स्वतःचा स्वार्थ टाळून किंवा बाजूला ठेवून अशा पद्धतीचं समाजकारण राजकारण करतायत का? तर मला उत्तर आलं, साहेब तुमचं तुम्ही बघा ना, तुम्ही कशाला दुसऱ्याच्या भानगडीत पडता, अहो ते तसलंच आहे, त्याला काही दिलंच नाही पाहिजे. असा कोण बोलत होता? अंगठा बहादर व्यक्ती, ज्याला काहीच त्या ठिकाणी ज्ञान नाही. म्हणजे तुम्ही जर नेते असाल किंवा मी नेता असेल आणि माझे तुम्ही एक वीस कार्यकर्ते असाल तर वीस कार्यकर्त्यांना मला तयार करावं लागेल मानसिकदृष्ट्या. त्यांची जर तयारी नसेल तर मग दुसऱ्याला संधी, कारण फर्स्ट प्रेफरन्स हा फर्स्ट प्रेफरन्स असतो. पण या सगळ्या सध्याच्या जीवनशैलीमध्ये, या सगळ्याच्या भाऊगर्दीमध्ये प्रत्येक जण मी मी आणि मीच एवढंच घोकतोय. पण ते मी मी म्हणण्यामध्ये तुम्ही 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 कधी म्हणणार आहेत? कारण जोपर्यंत तसं म्हणणार नाही तसा तोपर्यंत प्रवास संपणार नाही. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्यांना वडील नाहीयेत त्यांच्यासाठी ही कविता नाही, परंतु ज्यांना वडील आई वडील आहेत त्यांच्यासाठी ही कविता होती. त्याच कविता म्हणजे मराठीमध्येच पण मुलींसाठी असणाऱ्या काही गोष्टी ते असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजे जे जे काय करायचंय तुम्ही चांगलं करा, क्वालिटीचं करा, कारण असत्य जरी असलं तरी सत्याच्या मार्गाने ते तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकतं, एवढी ताकद त्या विषयांमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या कार्यकर्त्यांना काय पाहिजे? आमचा कार्यकर्ता जर लढणारा नसेल, आमचा कार्यकर्ता जर त्या ठिकाणी ताठर भूमिका घेत नसेल, आमचा म्हणजे जो काही सहकारी मित्र बंधू आहे, आमचा सहकारी ज्यावेळेस बाकड्यावर असतो, आमचा सहकारी ज्यावेळेस त्या बाकड्याच्या खुर्चीच्या किंवा एक मोठ्या स्थानावर असतो त्यावेळेस वरच्याला तो दिसतो, खालच्याला तो दिसतो का नाही माहित नाही, पण ती जी विचारांची लांबी उंची दरी जी निर्माण झाली ती आता आपल्याला एका लेवलवर आणून तो जो मार्ग अपेक्षित आहे तो आपल्याला उभा करायचा आहे. तो करण्यासाठी जे जे करता येईल त्यासाठी विधानसभेच्या नजरेसमोर ठेवून वेगळे वेगळे पक्ष तरुणांना, बेरोजगारांना कुठल्याही भूलतापांना बळी पाडण्याचं काम करतातच, पण हे भूलतापांचं काम करत असताना आपल्याला तो मार्ग अजून किती मजबूत करता येईल, ताकदीचा करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, अशी माझी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय महाराष्ट्र. धन्यवाद.